नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. कालच्या झालेल्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये काही संक्षिप्त असे निर्णय घेण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये भरपूर प्रकारचे असे विभाग आहेत जे की आपल्याला याच्यापासून काही फायदे देखील मिळणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. यासारख्याच महत्त्वाचे आणखी तुम्हाला व्हिडिओ या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर यामधील पहा वेगवेगळे विभाग आहेत आणि या वेगवेगळ्या विभागातून मिळणारे आपले कोणकोणते फायदे आहेत याच्यामध्ये आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. यातील पहिला आहे नगर विकास विभाग. तर यामध्ये पहा, जळगाव जिल्ह्यातील मौजे पाचोरा येथील भूखंडावरील क्रीडांगणाचे आरक्षण वगळून त्याचा रहिवास क्षेत्रात समावेश करण्यास मान्यता दिलेली आहे. तर या ठिकाणी वस्त्रोद्योग विभाग असणार आहे. नागपूर विणकर सहकारी सूतगिरण्याच्या 1124 कामगारांना 50 कोटींचे सानुग्रह अनुदान मिळणार आहे. सूतगिरण्याच्या जमिनी विक्रीतून निधी देखील तरतुदी मिळणार आहे. त्यानंतर आहे सार्वजनिक आरोग्य विभाग. तर याच्यामध्ये पहा, कुष्ठरोगांसाठी कार्यरत स्वयंसेवी संस्थांच्या अनुदानात वाढ केली जाणार आहे. या अनुदानामध्ये 2000हून 6000 करण्यास मान्यता दिलेली आहे. तर याचे परिणाम आणि याच्यापासून मिळणारे आपल्याला फायदे पहा. कुष्ठरोग निर्मूलन मोहीम अधिक प्रभावीपणे कार्यरत होणार. कुष्ठरोगांच्या सेवेसाठी सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय असणार आहे. त्यानंतर मंत्रिमंडळ निर्णय याच्यामध्ये घेतलेला आहे. परिवहन विभाग असणार आहे. परिवहन विभागामध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अतिरिक्त जमिनींचा व्यापारी तत्वावर वापर केला जाणार. सुधारित धोरणास मंजुरी देखील दिलेली आहे. याचे परिणाम आणि फायदे पहा. या निर्णयामुळे महामंडळाचे आर्थिक उत्पन्न वाढीस मदत मिळणार आहे. त्यानंतर पुढील मंत्रिमंडळ निर्णय असणार आहे. याच्यामध्ये कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग असणार आहे. या विभागामध्ये महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण 2025 जाहीर केलेला आहे. तर याचे परिणाम आणि फायदे पहा. या निर्णयामुळे राज्यात नवीन उद्योगधंदे वाढीस मदत होणार आहे. तसेच नवीन स्टार्टअप आणि उद्योजकांना विविध परवान्या मिळण्यास सुसूत्रता देखील देण्यात येणार आहे. त्यानंतर मंत्रिमंडळ निर्णय पुढील विभाग असणार आहे महसूल विभाग. या महसूल विभागामध्ये पहा, राज्य शासनाच्या छोट्या चिंचोळ्या आकाराच्या बांधकामास अयोग्य, उपयुक्त आकार नसलेल्या, सुलभ पोहोच मार्ग नसलेल्या किंवा लँडलॉक्ड स्वरूपातील भूखंडाच्या वितरण धोरणास मंजुरी दिलेली आहे. त्यानंतर मंत्रिमंडळ निर्णय पुढील असणार आहे सार्वजनिक बांधकाम विभाग. तर या विभागामध्ये पहा, वाढवण बंदर अर्थात तवा असे देखील म्हटलं जातं, ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग भरवीर येथे यांना जोडणाऱ्या फ्रेट कॉरिडॉरला मंजुरी दिलेली आहे. प्रकल्प आखणी व भूसंपादन प्रक्रिया राबवण्यास देखील मान्यता दिलेली आहे. याचे परिणाम आणि फायदे पहा काय असणार आहे. या निर्णयामुळे प्रकल्प अधिक जलद गतीने पूर्ण होण्यास हातभार लागेल. तसेच भविष्यात वाढवण बंदराची कनेक्टिव्हिटी देखील मोठ्या प्रमाणात वाढेल. तर मित्रांनो, मंत्रिमंडळ निर्णय याच्याकडून घेण्यात आलेले हे संक्षिप्त स्वरूपाचे विविध प्रकारचे विभाग होते. यातून मिळणारे आपले फायदे देखील आपण सविस्तर पाहिलेले आहे. अशी महत्त्वाची माहिती होती. इतरही आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ज्या विभागामध्ये आहेत अशांना सर्व याचा लाभ होईल. तर भेटूया पुन्हा नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.